माझे सहकारी अभियंते तसेच माझे जिवलग कर्मचारी आणि कर्मचारी मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा कार्यक्रम जो निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हणजे आत्ता बोलायच्या आधीच गैरून आले. खरं तर साहेब आणि मी एकाच गावातले, एकाच डिव्हिजनमध्ये 2 वर्षापूर्वी एकत्र काम केलेलं आहे. तर मी ज्यावेळेस 2021मध्ये केडगाव डिव्हिजनमध्ये रुजू झालो, साहेब त्यावेळेस केडगाव डिव्हिजनमध्ये LPO म्हणून होते. तर केडगाव डिव्हिजनमध्ये रुजू झाल्यानंतर शिक्रापूर सब डिव्हिजनमध्ये तळेगाव ढमढेरे शाखेमध्ये मी शाखा अभियंता म्हणून रुजू झालो. तर त्यावेळेस म्हणजे आत्ताच रॉय साहेबांनी जो उल्लेख केला की केडगाव डिव्हिजन म्हणजे एक बिहार आहे, आणि खरंच आहे साहेब, कारण तिथं पूर्ण एरिया खूप वास्ट एरिया आहे आणि पब्लिक ज्याप्रमाणे इथं पब्लिक 2 वर्ष पाहिले किंवा साहेबांनी पण जे अनुभव म्हणजे माझ्यासारखे जे अभियंते नवीन रुजू झाले त्यांनाही फार अनुभव आला की खरंच साहेबांचं काम किती म्हणजे त्यांना म्हणजे सपोर्टिव्ह नेचर, म्हणजे त्यांचं म्हणजे असं कधीच मनात दुजाभाव नाही किंवा मी विभागीय कार्यालयात काम करतोय की शाखा अभियंता एवढं कशाला त्यांना म्हणजे म्हणजे ते एकदम खोलवर कधी ते म्हणजे मी तिथं असताना त्यांचा काही त्यांना यावं लागलं नाही आणि एक वर्षानंतर नाही तर त्यांचं प्रमोशन झालं ते इथंच आले, पण त्यांना वसुलीला वगैरे मी असताना तर तिकडे यावं लागलं नाही. पण माझ्या अगोदर त्यांनी आले, त्यांनी अनुभवलं की रिकव्हरी वगैरे त्या ठिकाणी करणं किती अवघड होतं, काय होतं. पण साहेबांनी पण म्हणजे मी माझं स्वतःचं कौतुक करण्यापेक्षा साहेबांनी पण बऱ्याच वेळा इथं आल्यानंतर बोलून दाखवलं की तुम्ही बाबा चांगले काम करतो, पण आम्हाला तिथं यावं लागलं नाही वसुलीसाठी. एवढा कडक एरिया तुम्ही सांभाळला, शिवाय तुमचं तिथे रिलेटिव्ह भरपूर होते, 70-80% रिलेटिव्ह असतील तुमचे, तर त्या ठिकाणी तुम्ही एवढं हँडल केलं खूप म्हणजे.
भोसले साहेब नवीनच गेल्या वर्षी कंपनीमध्ये हजर झालेल्या आणि लोहम शाखेचा कार्यभार सांभाळणाऱ्या शेवाळे मॅडम, माझ्या 3 वर्षाच्या या यशस्वी कारकिर्दीमध्ये आणि या खंडाळा उपविभागाचं नाव जे आहे ते नावलौकिक वाढवण्याचा ज्यांनी मनापासून प्रयत्न केला असे माझे लाडके सगळे जनमित्र, सगळ्या शाखेचे जनमित्र, सगळे लाईनमन की जे कधी लाईनमन असो किंवा जनमित्र असो, कधीही त्यांनी कधी मला फोन करण्यासाठी मी पण त्यांना संकोचलं नाही, त्यांनी पण कधी माझ्याशी बोलण्याचा संकोच ठेवला नाही. आणि उपस्थित इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि पत्रकार मित्रांनो, ज्यावेळेस ऑक्टोबर 2022मध्ये सिलेक्शन झालं त्यावेळेस पहिला फोन आला रॉय साहेबांचा की साहेब तुम्ही खंडाळ्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच <clears throat> आपल्या मनात आपण जे चिंतितो किंवा आपल्या एक मानसशास्त्राचा एक नियम आहे की तुम्ही मनात जसे विचार येतात तसं ते प्रत्यक्षात घडत असतं. 2014पासून मी परीक्षेची तयारी करत होतो डायरेक्टची. 2014ची परीक्षा झाली, परंतु काही त्याच्यावर स्टे आला. परत 16ला परत परीक्षा झाली, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं, परत 19लाही झालं,
2014ला तुम्ही झाले असताना पुढच्या वर्षी एक्झिक्युटिव्ह म्हणून आले असते.
एक्झिक्युटिव्ह झालो होतो त्यावेळेस. 2014, 16, 19 अशा सलग 3 वेळा मी इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन आलो, परंतु नशिबाचे म्हणा किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं म्हणजे ते प्रत्येक वेळेस मला अपयश यायचं, परंतु मी जिद्द सोडली नव्हती. आणि नेहमी आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा बाकीची काही गोष्टी असतील त्याचा परिपाक असा झाला की 8 वर्षांनी 2022मध्ये अचानक एक तो 5 जणांचा राज्यामध्ये रिझल्ट डिक्लेअर झाला. फक्त 5 जण आम्ही DY त्यावेळेस सिलेक्ट झालो होतो. आमचा रिझल्ट बाकी ठेवला होता, तो सिलेक्शन ऑर्डर आली आणि मग मी पुढे प्रयत्न केले. आणि <clears throat> माझे गुरु, तांत्रिक मार्गदर्शक आणि आधारस्तंभ आज आपल्यामध्ये आहेत नाही आहेत, आदरणीय पावडे साहेब. पावडे साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यावेळेस मला आपल्या खंडाळा सब डिव्हिजनसाठी त्यांनी नियुक्ती केली. आणि पहिल्या दिवसापासून, ज्या दिवसापासून इथं माझी नियुक्ती झाली, इथली टीम ऑक्टोबर 2022पर्यंत साधारणतः माझी सर्व्हिस 15 वर्ष झाली होती. परंतु 15 वर्षामधली जी सर्व्हिस आहे किंवा बाकीची टीम असेल आणि इथली टीम, पहिल्या दिवसापासूनच मला त्यांचं वेगळेपण जाणवलं. प्रत्येक शाखा अभियंता असेल, लाईनमन असतील किंवा बिलिंगचा आमचा स्टाफ असेल, प्रत्येकाचं एक वेगळेपण होतं. सांगितल्याप्रमाणे थोडंसं पत्रकार मंडळाने महावितरणचं एक वेगळं नातं असतं, परंतु इथं कुठल्याच पत्रकार मंडळींनी बंधूंनी मला तसं जाणवून दिलं नाही. नेहमी त्यांनी सपोर्टिव्ह भाषा लेखणीमध्ये वापरली, आपल्या महावितरणच्या कामकाजाचं त्यांनी कौतुकच केलं. त्याच्यानंतर इथले ग्राहक असतील किंवा आपले राजकीय नेते मंडळी असतील, त्यांनी सुद्धा आपल्याला नेहमीच सपोर्टिव्ह मला अशीच आपले त्यांची भूमिका घेतली. कधीही आपल्या वरिष्ठापर्यंत त्यांनी तक्रारी केल्या नाहीत. जे काय आपले प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम समजून घेतले आणि त्याच्यावर त्यांनी ते सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला. हे 3 वर्ष जे आहेत, म्हणजे 2.75 वर्ष तसे एवढे सोपे नव्हते, कारण आपलं सब डिव्हिजन जे आहे बरेच फीडर लोडेड झालेली, फिजिबिलिटी नव्हती आणि डायरेक्ट हेड ऑफिसचं प्रेशर असायचं. त्यामुळे कधी कधी काय व्हायचं, बोलताना आम्ही धायगुडे साहेब असतील किंवा बारवकर साहेब असतील, हर्षे साहेब असतील किंवा शाखा अभियंता असतील, बरोबर आपला कामकाजाचं स्वरूप इथलं असं आहे की DO office आपल्याला थेट DC साहेबांना फोन करायचे की मला हे आजच्याच पाहिजे किंवा याचं 2 दिवसात मला त्याचं बाकीचं काही कारण सांगू नका. पण निश्चितच ही सगळी माझी जी शिलेदार आहेत, शाखा अभियंते असतील आणि जनमित्र असतील, यांनी कामच एवढं सुंदर केलं की मला कधी खाली मान घालायची वेळ आलीच नाही कधी. आणि कधीही वरिष्ठांनी तिरसट नजरेने आपल्या विभागाकडे पाहिलं नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्ही जी 2.5-2.75 वर्ष जी मेहनत घेतली त्याचं ते फळ होतं. दुसरी गोष्ट, रॉय साहेबांनी जे सांगितलं की मला अभ्यास करण्याची सवय, निश्चितच पहिल्यापासून म्हणजे शालेय जीवनापासूनच ती सवय होती की अभ्यास करायचा, सिन्सिअर राहायचं आणि आपले सहकारी जे असतील, सहकारी असतील किंवा वरिष्ठ असतील, त्यांना ते कधीही अडचणीत येणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची. नक्कीच मी ती जोपासण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही मी प्रत्येकाला आवाहन करेल, जनमित्रामध्ये ज्यांना पुढचं शिक्षण घेण्याची त्यांची इच्छा असेल किंवा ज्यांचं वय बसत असेल, नक्कीच पुढचं शिक्षण तुम्ही घ्या, डिप्लोमा करा, डिग्री करा. ऑफिस कर्मचारी जे असतील, ऑफिस कर्मचाऱ्यांनी सुद्धा पुढच्या तुम्ही परीक्षा द्या. शाखा अभियंते माझे जे सहकारी आहेत त्यांनाही मी पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही उच्च पदाची नेहमी आपण अपेक्षा ठेवायची. आपलं नॉलेज जेवढे तुम्ही परीक्षा द्याल तेवढं तुमचा अभ्यास होतो, तेवढं नॉलेज आपलं अपडेट राहतं. मला तीच जी सवय आहे ती मला कामी आली आणि त्यामुळं ज्या ज्या वेळेस मला वरिष्ठांचे फोन यायचे, एस साहेब असतील किंवा सी साहेब असतील किंवा भोसले साहेबांनी किंवा बाकीच्या अभियंत्यांनी सांगितल्याप्रमाणे व्हीसीमध्ये जनरली व्हीसीमध्ये मला सहकाऱ्यांकडे बोट दाखवण्याची मला कधीच ती वेळ आली नाही किंवा मी ते स्वतःलाच मनाशी खुणगाठ बांधली होती. हाताची आपल्या पाचही बोटं सारखी नसतात. घरातील आपल्या पाच मेंबर असतील.